निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत शब्दस्तरावरील विद्यार्थ्यांसाठी आपण तीन अक्षरी साध्या शब्दांचा सराव घेणार आहोत. अमर, अटक, अढळ, अक्षर, इतर, उखळ, उगम, उदय, उलट, एकर, कडक, कवच, कळप, कळस, खडक, गगन, गबर, गरज, गदळ, गवत, गवई, चटई, नजर, जवळ, ढकल, तरफ, दगड, दळण, धडक, नवल, नवस, पकड, पचन, भगर, भजन, मगर, यमक, रबर, लहर, लक्षण, वचन, वजन, शरण, शतक, सरळ, सहज, हळद, कहर, कपट, खबर, गरम, गजर, गमन, घटक, छगन, कढई, कपट, कबर, कलह, जवळ, ढकल, तरफ, दौत, अपक्ष, दळण, धडक, चपळ, चमक, चरण, नगर, बदक, अक्षय, सकस, सफल, यमक, अचल, लक्षण, पपई, पळस, बचत, बदक, जनक, रक्षक, सबळ, वचक, अजब, सक्षम, सश्रम, सडक, सतत, सनई, समई, मलम, एकक, रयत, भडक, भरड, बरड, मलई, जवस, जहर, जळण, जठर, इसम, उदक, उधई, उबळ, अटळ, अयन, कसम.